गणपती बाप्पा मोरया. सकाळीच गणपतीचे आगमन झाले. स्थापना झाल्यानंतर आरती, फोटो सेशन झाले. क्रिशू आमचा भारीच नटला होता. पंडितजी सारखे कपडे घातले होते. मग त्या दिवशी उकडीचे मोदकाचा नैवेद्य दाखवला. गौरी यायच्या त्या दिवशी पण आम्ही सगळे लवकरच तयार झालो आणि प्रियंकाच्या मम्मीच्या पहिल्या गौरी आणल्या. त्याच्यानंतर आमच्या इकडे आलो. मग आमच्या इथे गौरीचे आगमन झाले. आगमन झाल्यानंतर आम्ही साड्या वगैरे नेसून त्यांची स्थापना केली. स्थापना झाल्यानंतर आरती केली. आरती केल्यानंतर हळदी कुंकू वगैरे एकमेकींना लावून नंतर भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला गौरींना. आमच्याकडे शेपूची भाजी करतात त्या दिवशी. भाजी, भाकरी, वरण आणि भात असा नैवेद्य, साधा नैवेद्य असतो. मग हे झाल्यानंतर मग आम्ही सकाळी पण लवकर लवकरच आटोपलं आणि पूजा वगैरे करून, आरती करून पुरणपोळीच्या स्वयंपाकाला आम्ही लागलो. मग त्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, नैवेद्य असतो. दुसऱ्या दिवशी जेवतात त्या दिवशी गौरी. मग माझ्या सुनबाईंनी लवकरच पुरणपोळीचा स्वयंपाक आवरला. मग नैवेद्य दाखवल्यानंतर आरती केली. फराळाचे वगैरे पदार्थ ठेवले. हे सगळं डेकोरेशन पण तिनेच केलं. यावर्षी बरंच काही डेकोरेशनचं सामान आणलेलं, छोटे भांडे. मी नंतर अथर्व शीर्षचा पाठ केला. 11 वेळा अथर्व शीर्ष पाठ केला आरती झाल्यानंतर. छोट्या छोट्या भांड्यांचा सेट आणला. सुंदर डेकोरेशन केलं होतं. मग संध्याकाळी हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. हळदी कुंकाला आमच्या सोसायटीमधील सर्व महिलांना बोलवण्यात आले होते. मी इथे काय फोटो टाकले नाहीत, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल, म्हणून शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. मग त्याच्यानंतर आम्ही रात्री थोडं जागरण केलं 1 वाजेपर्यंत. झिम्मा, फुगडी, भोंडला असं खेळलो जुन्या प्रकारचे. आनंदात हे दिवस गेले, मजा केली आणि आनंदी वातावरण आणि भक्तिमय वातावरण होते. हा माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.